नमस्कार मित्रांनो, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये विविध व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. यामध्ये आपण त्यांच्या कर्तृत्वाविषयीची माहिती घेत असतो. साहित्य, कला, क्रीडा, सामाजिक या सगळ्याच क्षेत्रांमध्ये ज्यांनी स्वतःची अशी ओळख निर्माण केली आहे अशा व्यक्तींची माहिती आपण व्यक्तिविशेष या सत्रात घेत असतो. आज आपण पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. नऊवारी साडी नेसलेली, नाकात नथीचा आकडा घातलेली, कृश शरीर बांध्याची व बोटीच्या तसेच जीवन सागरातील प्रवासाने थकलेली अशी मनस्वी स्त्री मुंबईच्या किनाऱ्यावर उतरली. तिच्या पदस्पर्शाने भारतातील स्त्रियांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. ती स्त्री म्हणजेच डॉक्टर आनंदीबाई गोपाल जोशी. 19व्या शतकात केवळ पतीच्या इच्छेसाठी साऱ्या समाजाचा रोष व विरोध पत्करून ही महिला शिकली व पुढे अमेरिकेत जाऊन वैद्यकीय पदवी मिळवून भारतातील स्त्रियांची सेवा करण्याचे व्रत घेऊन भारतात परत आली. भारतातील पहिली महिला वैद्यक MD म्हणून त्यांचा लौकिक आजही कायम आहे. आनंदीबाई म्हणजे कल्याणच्या गणपतराव जोशी यांच्या कन्या यमुना. 31 मार्च 1865 या दिवशी आनंदीबाई यांचा जन्म झाला. घरातील आर्थिक परिस्थिती बेताची असल्या कारणाने त्यांचे बालपण फारसे रम्य नव्हतेच. आनंदीचे लग्न लवकर करून मोकळे व्हावे असाच विचार तिच्या आईवडिलांचा होता. अशातच पोस्टात काम करणाऱ्या गोपाळराव जोशींचे स्थळ अनायसे चालून आले व त्यांच्याशी यमुनाचे लग्न करण्याचे गणपतरावांनी पक्के केले. गोपाळराव जोशी हे विदूर होते व सुधारक विचारांनी भारावलेले होते. विधवेशी पुनर्विवाह करण्याचा त्यांचा निश्चय केला असल्याने आपल्यापेक्षा वयाने 20 वर्षांनी लहान असलेल्या कुमारिकेशी विवाह करणे त्यांना पटत नव्हते. त्यांनी लग्न ठरू नये म्हणून खूप प्रयत्न केले. अखेर यमुनाला शिकण्यासाठी तिच्या माहेरून काही विरोध नसावा अशी अट मान्य केल्यावरच ते लग्नास तयार झाले. स्त्री शिक्षणाचा प्रसार करणे हा त्यांचा ध्यास होता व त्याची सुरुवात स्वतःच्या कुटुंबातून करण्याचा त्यांचा मनोदय होता. आनंदीला शिक्षणात फारसा रस नव्हता, परंतु पतीच्या नजरेच्या धाकाने तिला अभ्यास करावा लागत असे. सुधारक विचारांचा काहीसा विक्षिप्त व मनस्वी अशा पतीमुळे तिच्या जीवनाला कलाटणी मिळाली. सर्वसामान्य मुलींप्रमाणे केवळ संसार तिने करू नये तर शिक्षण घेऊन काहीतरी वेगळे करावे असे गोपालरावांना वाटत असे. तिच्या आईला शिक्षणाचे महत्त्व मुळीच समजले नसल्याने ती मात्र आनंदीचा अतिशय रागराग करीत असे. तिच्या मागे कामांचा सपाटा लावून तिला अभ्यासाला वेळच देत नसे. तरीही तिने अभ्यास केला नाही तर पतीचा मार खायचा व केला तर आईचा मार खायचा असे घोर संकट आनंदीबाईच्या वयाच्या 10व्या 12व्या वर्षी झेलत होत्या. एकदा आईने जळक्या लाकडाने दिलेल्या माराने शरीरावर झालेल्या जखमा गोपाळरावांच्या निदर्शनास आल्या. या घरात राहून तिचा अभ्यास होणार नाही या विचाराने त्यांनी आपली बदली अलिबाग या ठिकाणी करवून घेतली. अलिबागमध्ये आनंदीबाईंच्या अभ्यासाला गती आली. तिचे भाषेचे ज्ञान वाढावे म्हणून मराठीबरोबरच संस्कृत भाषेचे शिक्षणही त्यांनी सुरू केले. आपल्या पतीवरील विश्वास व त्यांची कार्यावरील निष्ठा यामुळे आनंदीनेही या शिक्षणाचे व्रत स्वीकारले व त्या दोघांमध्ये पती पत्नीपेक्षा गुरु शिष्याचे नाते अधिक दृढ झाले. शिक्षणाप्रमाणेच समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटतील असे विक्षिप्त जीवन ते तिच्यावर लादत असे. पायात बूट घालणे, समुद्र तीरावर फिरावयास जाणे इत्यादी गोष्टीने त्यांना समाजाचा रोष व विरोध पत्करावा लागे. परंतु समुद्रपार असणाऱ्या प्रगत देशाच्या ओढीने पुढे या दाम्पत्याची ओळख कोल्हापुरास बदली केली असताना अमेरिकेतील ख्रिस्ती धर्ममंडळाचे प्रमुख मिस्टर वाइल्डर यांच्याशी झाली. कर्मधर्म संयोगाने अमेरिकेतील मिस्टर वाइल्डर यांच्याशी झालेला पत्रव्यवहार रुसेल या गावात स्थायिक झालेल्या मिसेस कार्पेटर यांच्या वाचनात आला व अंतस्फूर्तीने प्रेरित होऊन त्यांनी भारतातील आनंदीबाईंशी पत्रव्यवहार केला. अखेर मिसेस कार्पेटर यांच्या मदतीने 7 एप्रिल 1883 हा दिवस आनंदीबाईंच्या अमेरिकेच्या प्रयाणासाठी निश्चित झाला. मेट्रिक परीक्षाही पास न झालेली अवघ्या 18 वर्षांची नऊवारी साडी नेसलेली, नाकात नथ घालणारी ही भारतीय तरुणी 7 एप्रिल 1886 रोजी कलकत्ता बंदरावरील सिटी ऑफ बर्लिन या बोटीत विराजमान झाली. डोळ्यात दाटून आलेल्या अश्रूंच्या पडद्याआड गोपाळराव दिसेनासे झाले. बोटीत लोकांच्या विचित्र नजरा त्यांना भेडसावत होत्या. मनाची अस्वस्थता व नैराश्य घालविण्यासाठी त्यांनी बोटीतील ग्रंथालयाचा आधार घेतला. सिटीझन ऑफ the world या पुस्तकाने त्यांना प्रफुल्लित केले व केवळ उकडलेले बटाटे खाऊन 2 महिन्याचा प्रवास आनंदीने पार पाडला. 4 जून 1886 रोजी त्यांनी अमेरिकेच्या भूमीवर पाय ठेवला व मिसेस कार्पेटर यांच्या घरी त्या राहू लागल्या. पुढे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी अभ्यासाची कस सोडली नाही व वैद्यकीय शिक्षणाची पदवी घेतली. 1 मार्च 1886 रोजी त्यांचा पदवीदान समारंभ झाला व त्यांना MD ही पदवी मिळाली. भारतीय इतिहासाचे एक सोनेरी पान लिहिले गेले. गोपाळराव व आनंदीबाई यांच्या जीवनातील हा परमोच्च आनंदाचा क्षण होता. यासाठी त्यांनी जीवनातील अनेक सुखांचा त्याग केला. अखेर 9 ऑक्टोबर 1886 रोजी इट्सरिया या बोटीने हे दाम्पत्य भारताकडे परत निघाले.
कष्टमय जीवनाच्या अतिरेकाने आनंदीबाईला क्षयरोगाने ग्रासले होते. 16 नोव्हेंबर 1886 रोजी ही बोट मुंबईच्या किनाऱ्यावर आली. मायदेशी परत आल्याचा आनंद त्यांच्या मुखावर दिसत होता, पण शरीर मात्र थकले होते. शिक्षण घेऊन डॉक्टर होण्याचे आनंदीबाईंचे व गोपाळरावांचे स्वप्न पूर्ण झाले होते. सुरुवातीला तत्कालीन भारतीय समाजाकडून आनंदीबाईंच्या डॉक्टर होण्याला खूप विरोध झाला. त्यावेळी आनंदीबाईंनी कोलकाता येथे एक भाषण केले. तेव्हा त्यांनी भारतामध्ये महिला डॉक्टरांची किती आवश्यकता आहे हे पटवून दिले आणि स्पष्ट सांगितले की मला यासाठी धर्मांतर वगैरे करण्याची गरज नाही. मी माझा हिंदू धर्म व संस्कृती यांचा कदापिही त्याग करणार नाही. मला माझे शिक्षण पूर्ण झाल्यावर भारतात येऊन महिलांसाठी एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करायचे आहे. हे भाषण लोकांना खूप आवडले. त्यामुळे त्यांना होणारा विरोध तर कमी झालाच, पण त्यांना या कार्यात हातभार म्हणून संपूर्ण भारतातून आर्थिक मदत जमा झाली. भारताचे तत्कालीन व्हॉइसरॉय यांनी पण त्यांना 200 रुपयांचा फंड त्यावेळी जाहीर केला होता. MD झाल्यावर आनंदीबाई जेव्हा भारतात परतल्या त्यावेळी त्यांना कोल्हापूरमधील अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटलमधील स्त्री कक्षाचा ताबा देण्यात आला होता. केवळ 21 वर्षाच्या जीवनयात्रेत आनंदीबाईंनी भारतीय स्त्रियांसाठी प्रेरणादायी जीवनादर्श उभा केला. दुर्दैवाने आनंदीबाईंच्या बुद्धिमत्तेचा आणि ज्ञानाचा फायदा जनतेला होऊ शकला नाही. डॉक्टर होऊनही कुणा देशभगिनीवर उपचार करण्याची संधी आनंदीबाईंना मिळालीच नाही. 26 फेब्रुवारी 1887 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या नावात आनंद असूनही अत्यंत खडतर व दुःखमय जीवन त्यांच्या नशिबी होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही धडाडीने जगणारी ही स्त्री भारतीय संस्कृतीच्या इतिहासातील क्रांतीच म्हणावी लागेल. ध्येयपूर्तीसाठी एखादी महिला आपली शक्ती किती प्रकर्षाने सिद्ध करू शकते याचे ज्वलंत व मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर आनंदीबाई होय. म्हणूनच आजही त्या वंदनीय व आदर्श आहेत. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी, पहिल्या महिला डॉक्टर यांच्याविषयीची माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दलचा फीडबॅक आम्हाला नक्की द्या. यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.